मराठी न्यूज 36 316वरती. ठीक आहे, आपण बघत आहोत मराठी न्यूज 360वरती महत्त्वाचे जो कांद्याचे भाव आहेत त्याच्याबद्दल आपण महत्त्वाची माहिती घेतो या ठिकाणी. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तर आपले जे शेतकरी मित्र असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण बघूया. ठीक आहे, हे बघा, आज 1030 रुपयांनी कांदा बाजार भावात वाढ झालेली आहे. पहा लगेच सर्व जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. ठीक आहे, हे बघा June 8, 2024 ॲडमिन आहे. ठीक आहे, या व्हिडिओची संबंधित ही वेबसाईट आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला या व्हिडिओची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. ठीक आहे, व्हिडिओची म्हणजेच ही जी वेबसाईट आहे MH news 360ची जे वेबसाईट आहे हे तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. आपण बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या बाबतीमध्ये या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठीक आहे, तर आपण जे कांद्याचे भाव मार्केटमध्ये काय सुरू आहे, ठीक आहे, त्याची महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ठीक आहे, मार्केटमध्ये कांद्याची तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि कमेंट करा व तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. ठीक आहे, आणि ही माहिती आपण न्यूज याच्या माध्यमातून घेत आहोत आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, आज अजकुल बाजारात 240 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे आणि बाजार समितीत कांद्याला किमान बाजारभाव 1100 रुपये मिळाला आहे आणि कमाल बाजारभाव 3000 रुपये आहे आणि सर्वसामान्य बाजारभाव 1800 रुपये आहे. ठीक आहे, हे बघा तुम्हाला सांगत आहे, हे बघा शेतमाल कांदा दर प्रति युनिट रुपये. ठीक आहे, ते हे बघा बाजार समिती, हे बघा बाजार समितीमध्ये बघा इथं जात आहे, त्याच्या बाजूला परिमाण आहे, त्याच्या बाजूला आवक आहे आणि कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर, सर्वसाधारण दर. तर हे बघा 8 तारखेचं आहे, म्हणजे आजचं आहे, आजचीच न्यूज आहे. तर हे बघा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, कारण जेणेकरून तुम्हाला खूप उपयोगी पडेल. कोल्हापूर बघा क्विंटल, कोल्हापूर क्विंटलमध्ये बघा कमीत कमी दर 700 आहे कोल्हापूरच्या बाजारपेठेत, जास्तीत जास्त दर 3000 आहे आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा कमीत कमी दर 600 रुपये आहे, 2200 रुपये आहे आणि सर्वसाधारण दर. चंद्रपूर गंधवाडमध्ये बघा कमीत कमी दर 1200 रुपये आहे, जास्तीत जास्त 1800 आहे कांद्याचा दर व सर्वसाधारण कांद्याचा दर 1500 रुपये आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बघा, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कमीत कमी 1600 रुपये दर आहे, जास्तीत जास्त 2400 रुपये दर आहे आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये आहे. सातारा मार्केटमध्ये बघा कमीत कमी 1500 रुपये आहे.
आहे आणि सर्वसाधारण 1900 रुपये आहे दर. ठीक आहे. लाल कांदा बघा, कमीत कमी दर 100 रुपये आहे, जास्तीत जास्त 3100 रुपये आहे व सर्वसाधारण दर 1600 रुपये आहे. ठीक आहे. धुळेमध्ये बघा, लाल कांदा कमीत कमी 350 रुपये आहे दर, जास्तीत जास्त 2000 रुपये आहे आणि सर्वसाधारण 1500 रुपये. ठीक आहे. जळगाव बघा, जळगाव जिल्ह्यात लाल कांदा कमीत कमी 550 रुपये आहे भाव, जास्तीत जास्त 1800 रुपये आहे आणि सर्वसाधारण 1200 रुपये आहे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये बघा, लाल कांदा प्रति क्विंटल कमीत कमी 2000 रुपये आहे, कमीत कमी 2000 रुपये आहे, जास्तीत जास्त 2000 रुपये आहे आणि सर्वसाधारण 2000 रुपये आहे पुणे पिंपरीमध्ये. नागपूरमध्ये बघा, लाल कांदा प्रति क्विंटल, लाल कांदा प्रति क्विंटल पण बघा, क्विंटलमध्ये कमीत कमी 1400 रुपये आहे, जास्तीत जास्त 2000 आहे आणि सर्वसाधारण 1800 रुपये आहे. नंदुरबारमध्ये बघा, लाल कांदा प्रति क्विंटल कमीत कमी 1400 रुपये आहे, जास्तीत जास्त 1700 रुपये आहे व सर्वसाधारण 1725 रुपये आहे. यावल बघा, लाल कांदा कमीत कमी 1300 आहे, 1370 आहे, जास्तीत जास्त 1850 आहे. आणि हिंगणामध्ये बघा, लाल कांदा कमीत कमी 1700 आहे आणि जास्तीत जास्त 2000 आहे, पण 2000 आहे. सांगली पण बघा, सांगली फळे भाजीपालामध्ये लोकल कांदा बघा क्विंटल, ठीक आहे, कमीत कमी 600 रुपये आहे, जास्तीत जास्त 2400 रुपये आहे आणि सर्वसाधारण 1525मध्ये आहे. ठीक आहे. पुणे बघा, पुण्याला कमीत कमी 900 रुपये आहे, जास्तीत जास्त 25 रुपये आहे, 2500 रुपये आहे, कमीत कमी 900 रुपये आहे व सर्वसाधारण 1700 रुपये आहे. पुणे खडकीला बघा, लोकल कांदा कमीत कमी 1000 आहे, जास्तीत जास्त 1600 रुपयाला आहे व सर्वसाधारण 1300 रुपयाला आहे. पुणे मोशीमध्ये बघा, पुणे मोशीमध्ये लोकल क्विंटल कांदा कमीत कमी 800 रुपयाला आहे, जास्तीत जास्त 800ला आहे व सर्वसाधारण 1300 रुपयाला आहे. चाळीसगाव नांदूर बघा, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या विद्यार्थी शेतकरी मित्रांनो. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. चाळीसगावला बघा, कमीत कमी 1600 रुपये भाव आहे, जास्तीत जास्त कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 1900 आहे मग सर्वसाधारण 1800 आहे. जामखेडला बघा, लोकल कांदा कमीत कमी 200 आहे, जास्तीत जास्त 270 700 आहे, 2700 आहे, सर्वसाधारण 450 आहे. इस्लामपूरला लोकल कांदा बघा, कमीत कमी 2100 आहे, कमीत कमी 800 आहे, जास्तीत जास्त 2140 आहे व सर्वसाधारण पण 2140 आहे. बघा, कामठी, कल्याण, नागपूर, येवला या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करा आणि सर्व तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे.
तर मग हे असं ध्यान नाही वहीवर.
हे बघा, सर्वात शेवटचा जो कॉलम आहे त्याच्यात सर्वसाधारण किमती आहे. शेवटून 2 नंबरचा जो कॉलम आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त ज्या किमती आहे ते आहे आणि शेवटून 3 नंबरचा जो कॉलम आहे याच्यामध्ये कमीत कमी किमती आहे ती आहे. ठीक आहे, ते बघा, कारण हे प्रत्येकाचे जर नाव वाचून दाखवेल त्याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ होऊन जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही किमती वाचून घ्या. तुम्ही पुढे घेतो. हे बघा, सिन्नर नाशिकला तर ठीक आहे, सिन्नर कमीत कमी 500 रुपये आहे भाव, जास्तीत जास्त 2200 रुपये आहे व सर्वसाधारण 2050 आहे. सिन्नर नायगाव बघा, कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 200 2100 आहे व सर्वसाधारण 2000 आहे. म्हणजे सिन्नरपेक्षा सिन्नर नायगावला थोडं कमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे, तुम्हाला कृषी संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर मिळेल शेतकरी मित्रांनो. व जे नवनवीन भाव आहे, दरवाढ आहे, व तुम्ही शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओला खाली एक लाईक करा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा, नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्यात येईल. जय.